एसटी कर्मचाऱ्यांसाठी महायुती सरकार व महाविकास आघाडी हे दोन्हीही सारखेच आहेत. कोणीही एसटी कर्मचाऱ्यांना चांगली पगारवाढ दिलेले नाहीत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात 6 महिने संप होऊन देखील एसटी कर्मचाऱ्यांना काही सुद्धा मिळालेलं नाही आणि आता महायुती सरकारच्या काळात देखील एसटी कर्मचाऱ्यांना काहीच मिळालं नाही. हे सरकार तर जे मिळालं आहे ते सुद्धा द्यायला तयार नाही. एसटी कर्मचारी 2020 पासूनचा फरक मागत आहेत, ते सुद्धा द्यायला हे सरकार तयार नाही. यात सरकारचा सुद्धा दोष आहे असं म्हणता येणार नाही, कारण एसटी मधील संघटनाच त्या पद्धतीनं कामं करतात की एसटी कर्मचाऱ्यांचं कधी भलं होऊ नये. गोपीचंद पडळकर व सदाभाऊ खोत यांची एसटी मध्ये संघटना आहे आणि ते आता सत्तेमध्ये आहेत. ते सत्तेच्या बाहेर जेव्हा होते त्यावेळी एसटी कर्मचाऱ्यांचा कळवळा त्यांना फारच होता, परंतु आता जेव्हापासून ते सत्तेमध्ये आहेत तेव्हापासून एसटी कर्मचाऱ्यांना काहीच मिळवून दिलेले नाहीत. म्हणजे फक्त सत्ता मिळवून घेण्यासाठी एसटी कर्मचारी या राजकारणी लोकांना आठवतात. यावर्षी कृती समिती स्थापन झाली ते फक्त एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढं वेतन व्हावं यासाठी, परंतु या कृती समितीला हे सुद्धा करून घेता आलं नाही. एसटी कर्मचाऱ्यांचं वेतन अजून देखील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढं झालेलं नाही. एसटी कर्मचारी आणि राज्य सरकारी कर्मचारी यांच्यामध्ये फार मोठी तफावत अजून सुद्धा आहे. एसटी कर्मचाऱ्यांना 35 ते 40% पगारवाढ मिळायला पाहिजे होती, पण या कृती समितीच्या नेत्यांनी फक्त 6 ते 7% पगारवाढ मिळवून दिली. 35 ते 40% पगारवाढ झाल्यास एसटी कर्मचारी व राज्य सरकारी कर्मचारी यांच्यामध्ये तफावत राहणार नाही. पण एसटी मधील संघटनांनाच तसे करायचं नाही. करायचं असतं तर आतापर्यंतचे करार एसटी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी झाले असते, परंतु आतापर्यंतचे करार हे संघटनेच्या हितासाठी झालेले आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या करारामधील 5% रक्कम ही संघटना मागत असते, त्यामुळे संघटना मोठी होते. वीज कर्मचाऱ्यांच्या संघटना जशा काम करतात तशा जर एसटी कर्मचाऱ्यांच्या संघटना काम केल्या असत्या तर एसटी कर्मचाऱ्यांना सरकारपुढे हात पसरायची वेळ आली नसती. तसं तर एसटी कर्मचाऱ्यांसाठी कोणतंही सरकार धार्जन नाही. महाविकास आघाडी सरकारच्या काळात बहुतांश महामंडळांना 7वा वेतन आयोग लागू करण्यात आला, परंतु त्यावेळी मात्र एसटी महामंडळाला बाजूला सारून इतर महामंडळांना वेतन आयोग देण्यात आला. त्यावेळी मात्र महायुतीचे सरकार म्हणत होते की आम्ही एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू करू. मग आता त्यांच्या हातात सत्ता असून देखील एसटी कर्मचाऱ्यांकडे ते ढुंकूनही बघत नाहीत. या सरकारच्या काळात फक्त 6 ते 7% पगारवाढ एसटी कर्मचाऱ्यांना देण्यात आली. 2020 पासूनचा फरक एसटी कर्मचारी मागत आहेत, पण हे सरकार देत नाही.